आपण वसमत उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत अ, मु- महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं. काय विषय होता, काय संदर्भ होता?
निवेदन या बाबतीत होतं की अकोल्यामध्ये गणपती विसर्जनाच्या दिवशी जो तेरा वर्षीय हिंदू मुलीवर बलात्कार झाला, त्याविषयी आम्ही निवेदन दिलेलं आहे उपविभागीय अधिकाऱ्यांना की त्या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी किंवा त्याचा एन्काउंटर करावा, या बाबतीत आम्ही निवेदन दिलेलं आहे. अन्यथा आम्ही महाराष्ट्रभर पेटून उठू, हिंदू समाज एक एक संघटित करून पूर्ण महाराष्ट्र पेटून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, मागील दोन अ, चार पाच दिवसाखाली गण गणपती विसर्जनाच्या दिवशी अ, अकोला येथील तेरा तेरा वर्षाच्या बालिकेवर पाशवी अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा करण्याबाबत हा विषय आहे. त्यासाठी आम्ही निवेदन देण्यात आलो आणि त्या अ, आणि त्या ह्याला त्या तोहित खानला एन्काउंटरची शिक्षा द्यावी अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि तातडीने द्यावी हीच आमच्या सर्वांची मागणी आहे.